मग आता असं आरडून जमणार नाही. आता गावात प्रत्येक गावातल्या लोकांनी टार्गेट ठेवायचं, कमीत कमी 80% गाव झालं पाहिजे. किती? 80% झालं पाहिजे. कारण बाहेरचा पाहुणा आता लई दिवस झाली, त्यांच्या बापदादांनी आज काय म्हणायचं, आपल्या गावात तालुक्यात भाषण करायचं, भुईदंडाने पाणी आणू, नंतर बाप म्हणायचा पाणी आणू, नातू तेच म्हणतो, काम काय केलं? काम शून्य. अरे हे लोक फक्त लोकांना फसवण्याचं काम यांनी 50-60 वर्षामध्ये केलं. आणि आपल्या तालुक्यातले काही लोक त्यांच्या नादी लागून काही लोकांनी टेंडर घेतलंय. मग टेंडर कसं आहे, टेंडर जोपर्यंत आहे तोपर्यंत आपल्यावर टीका करावं लागेल ना. हे मोबाईलला नसतो का रिचार्ज मारितो आपण, जोपर्यंत बॅलन्स संपत नाही तो मोबाईल चालतो, बॅलन्स संपला का मोबाईल गप पडतो. तसं यांचा रिचार्ज मारलेला आहे 13 तारखेला 6 वाजेपर्यंत. हे रिचार्ज परत 13 तारखेला 6 वाजून 5व्या मिनिटांनी जरी फोन केला ना, यांचं रिचार्ज नाही आणि यांचं मोबाईलचं डबडं होत जात असतं. पण काही लोकांना एक सवय असते, आपलं काही पत्रकारांनी सुद्धा नाही का मध्ये काय आपल्यावर आरोप केला कोविड सेंटर. अरे त्या कोविड सेंटरमध्ये झालं, किती लोकांनी उपचार घेतला, किती लोकांनी कोविड सेंटर पाहिलं. अरे त्या कोविड सेंटरमध्ये आपण आपल्या जीवाची पर्वा नाही केली. आपण रात्रंदिवस त्या कोविड सेंटरमध्ये काम केलं. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या नावाने आरोग्य मंदिर चालू केलं आणि त्या आरोग्य मंदिरामध्ये 30-30 हजार लोकांना आपण जीवनदान दिलं, जीवदान दिलं. आणि त्या कोविड सेंटरवर काही दलाल पत्रकार लोकांनी आपल्या विरोधात बातम्या छापून चुकीच्या पद्धतीने दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला. केला का नाही? तुम्ही बघितलं ना कोविड सेंटर मधलं काम, तुम्ही पाहिलं, सगळ्यांनी पाहिलं. शेवट आपण काम करीत असताना आपल्या जनतेला आज आपल्याला आपल्या आधाराची गरज आहे, त्या आधार देण्याचं काम केलं. आपल्यावर दुसरी काय टीका केली जाते, निलेश लंके गुंडगिरी करतो. मी कधी गुंडगिरी केली? केली का? अरे पण मी एखाद्याला नडायचं म्हणलं नडतो, यांना नडतो म्हणून मी गुंड ना. गरिबांना कधी त्रास दिला? कोणाला त्रास नाही दिला कधी, पण कुणी सांगायचं. पण यांचं कसं आहे, आतापर्यंत हे सगळे यांना यंत्रणा मॅनेज व्हायचे ना, मग लय चांगले. आता आपण जरा खट लागलो ना, कारण आपला तालुका कसा स्वाभिमानी आहे ना, आणि आपण तर डबल हटके. आणि आपल्याला एक सवय, मला पहिल्यापासून एक आवड आहे, नाद आहे ताई, मोठ्यांना खेटायचं. हा, मी शाळेत असताना कुस्त्या करायचो ना, मोठ्या पैलवान बघून कुस्ती करायची. मोठ्याला पाडलं का आखाड्यात शिट्ट्या सगळ्या बघा. आणि पैलवानला नक्की 2-2.5 लाख मतांनी पाठीत असतो ना.